आदरणीय भैया साहेब बनगर यांचा आज वाढदिवस भैया वाढदिवसा दिवशी असाव्या युवा प्रेमी ज्वाला रक्ताच्या शेवटच्या थांबापर्यंत ग्रेट टायराची बाई बोला अरे किती दिवस किती दिवस कोणता येणाला हो त्या टायगर ग्रुप मध्ये तुम्ही सामील झाला त्याचा अभिमान असावा म्हणाला त्याचा अभिमान असावा म्हणाला आज आपल्या सर्वांचा लोकांचा लोक हृदय सम्राट लोकांचा दादा वाघ बाईसाहेब बनकरांचा वाढदिवस कुणीतरी म्हटलं मित्र तो जिनके विरोधी होते उनके दोस्त अनेक होते तसंच आपल्या भाई साहेब असे आज आज आपल्या सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळते मध्यंतरी महाराष्ट्रामध्ये जंगलांचा सर्व झाला तर सांगूस त्या सर्व की महाराष्ट्रातील जंगलातील वाघांची संख्या कमी झाली आहे तर मला वाटतं हे सर्वस खोट आहे तर महाराष्ट्रावर वारे रस्त्यांवर एक एक घराघरात टायगर निर्माण करण्याचा क्रम आपल्या भाई साहेब बनगर आणि तानाजीराव जाधव यांनी टायगर रूमच्या माध्यमातून या ठिकाणी केलेले आहेत आज आपण मित्रांनो पाहतोय बारामतीमध्ये पहिल्यांदा टायगर रूमची स्थापना झाली

आम्ही सोडवण्याचं काम करतोय आम्ही आम्ही प्रश्न सोडवण्याचं आम्ही काम करतोय आणि आगामी काळात त्यासाठी आम्ही सर्वजण चांगबा भाई, भाई साहेबांच्या पाठीशी गंभीर प्रयोग आला आहोत आज बारामती तालुक्यात बारामती तालुक्यात एकशे तेहतीस गाव आहेत त्या एकतीस तेहतीस गावांपैकी त्र्याहत्तर गावांमध्ये टायगर आपल्या स्थापना झाली मित्र त्यामुळे फक्त टायगर रूप नावमुळे लावायचं बॅनर बनवायचं व्हॉट्सअपला टाकायचा फेसबुकला टाकायचा हे थांबवून प्रत्यक्षात काम करणं ग्राउंड लेवलला आपण काम करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी मैदानात उतरणं गरजेचं आहे टायगर रूपचं नुसतं वापर करून किंवा नाव घेऊन केवळ का आल्याच न वापर करून घेतात नाव करून घेतात टायगर रूटच्या नावाने त्यांनी नाव करून घेतली मोठी स्वतःचं नाव केलं आणि आता स्वतःचे ग्रुप काढले छोटे छोटे पण किती मोठा ग्रुप काढला किती काय केलं शेवटी छोटी छोट आणि मोठ्या मोठं गाजतो टायगर फुट महाराष्ट्रावर गाजतो गाज गाज गाजला आणि गाजत राहणार आहे मी पुन्हा एकदा आमच्या कळजाला आमच्या भाईना वाढदिवसाच्या साम्राज्य प्रतिष्ठानच्या वतीनं हरमोआटो मित्र बरोबरच्या वतीनं राव बहुमद मित्र बरोबरच्या वतीनं काशीत मित्र बरोबरच्या वतीनं लाख लाख फोटी फोटी, फोटी शुभेच्छा देतो यानंतर शशिकांत तुरुंग आपला मनोज व्यक्त करते धन्यवाद